उत्तर प्रदेशच्या हाथरसमध्ये घडलेल्या दुर्घटनेनंतर संपूर्ण देशभरातून हळहळ व्यक्त होतीये. Hathras जिल्ह्यात एका सत्संगादरम्यान मंगळवारी दुपारी झालेल्या भीषण चेंगराचेंगरीत एकशे सोळा भाविक ठार झाले आहेत, तर अनेक जण गंभीर जखमी असल्याचीही माहिती मिळतेय. मृतांमध्ये महिला आणि लहान मुलांचा सगळ्यात जास्त समावेश आहे. या कार्यक्रमाला खरं तर प्रचंड गर्दी होती. कार्यक्रम संपल्यानंतर भाविक बाहेर पडायला लागले आणि तेव्हा एकच गोंधळ उडाला आणि चेंगराचेंगरी झाली. महिला आणि मुलं पायदळी तुडवली गेली. संपूर्ण परिसरात केवळ लोकांच्या किंकाळ्या आणि ओरडण्याचा आवाजच ऐकू येत होता. सरकारी रुग्णालयाबाहेर भयावह स्थिती होती. रुग्णालयाबाहेर मृतदेहांचा खच पडलेला. Hathras पासून सत्तेचाळीस किलोमीटर अंतरावर सिकंदरा राऊजवळ फुलरई या गावात नारायण साकार उर्फ भोलेबाबांचा सत्संग आयोजित केला होता आणि त्यासाठी हजारो भाविक उपस्थित होते. सत्संग झाल्यानंतर भोलेबाबांच्या पायाखालील माती घेण्यासाठी भाविकांचे लोंढे धडकले आणि ही घटना घडल्याचं सांगितलं जातं. कार्यक्रम मोकळ्या जागेत होता. पावसामुळे चिखल झालेला. बाहेर पडण्यासाठी लोक धावले आणि त्यावेळी काही घसरून पडले, चेंगराचेंगरी झाल्याचंही सांगितलं जात आहे.
यहाँ भोले बाबा साकार का सत्संग हो रहा था। यहाँ लाखों की संख्या में एकत्र थे लोग।
किस जगह थी ये?
ये फुलरी मंगलगढ़ी सिकंदराव hathras,
किस कहाँ कहाँ किस? अच्छा अच्छा, कितने लोग आए होंगे लगभग?
यहाँ लाखों की संख्या में थे लोग।
तो व्यवस्था नहीं थी क्या?
व्यवस्था थी मगर इनके गुरु आए, गुरु जाने के बाद में यहाँ उनकी गाड़ी के पीछे भगदड़ मची, उसमें दब के मर गए।
तो आप थे यहाँ सत्संग में?
हाँ, ये सभी लोग थे यहाँ, बहुत
अच्छा, कैसे कितने लोग करीब इसमें इंसिडेंट हुए होंगे?
दब एक्सीडेंट नहीं हुआ यहाँ पर। ऐसे ही गुरु की गाड़ी गई थी ना, तो वो जा रहे थे कि हमारे प्रभु गए, ये भागे, उसमें दबने दब गए, एक सौ ऊपर में चढ़ गए वो।
शिकार हुए? हाँ, लगता है कितने लोग घायल हुए होंगे, कितने लोग मरे होंगे?
कम से सौ दो सौ आदमी तो है पक्का।
घायल हुए?
हाँ, घायल भी मर गए, एक्सपायरी हो गए
बच्चा भी है, बच्चा भी है। पुलिस के इंतजाम थे यहाँ पे?
बच्चे,
पुलिस के सुरक्षा के इंतजाम थे?
पुलिस भी थी।
हाँ
एकदम सत्संग हुआ था तो हाँ, भोले बाबा का सिकंदरा राव।
जी, भोले बाबा का। कहाँ पर? सिकंदरा राव। जी
तो माँ एकदम हता खत्म हैगा, खत्म है के बाद एकदम भाग छूटे सब लोग हतकाए, सब भागे तो माँ सड़क ऊंची नीचे हतकाए वो नालो सो।
जी जी हाँ,
तो गाँव में एक के ऊपर एक के ऊपर एक एक, एक के ऊपर एक भगदड़ भगदड़ दबने से।
भगदड़ मचने से तो दबने दबने से मौत हुई है। कितनी भीड़ थी वहाँ?
हाँ, बहुत भीड़ थी, बहुत।
कितने लोगों की मौत हुई होगी लगभग?
अब मुँह तो मालूम नहीं है बेचारों कितकू गए कितकू नहीं गए।
सत्ताईस डेड बॉडियां एटा में आ गई हैं।
हाँ,
कितनी मौतें हुई होंगी आपके हिसाब से?
अब और ज्यादा है गई होंगी। हाँ देखो, मेरी तो एक है पड़ोसन,
आपके कौन खत्म हुआ है?
मेरी पड़ोसन है।
क्या नाम?
सत्संग झाल्यानंतर भोलेबाबांचा ताफा रवाना झाला. सुरक्षा रक्षकांनी भाविकांना थांबवून ठेवलं होतं. ताफा गेल्यानंतर गर्दीला अचानक सोडलं.
दरवाजा गर्दीच्या तुलनेनं लहान ठरला. धक्काबुक्की सुरू झाली. चिखलात घसरून महिला, मुलं एकमेकांवर पडली. लोक त्यांना चिरडून गेले. श्वास कोंडल्यामुळं बहुतांश मृत्यू झाले असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. अपघातानंतर मृतदेह आणि जखमींना ट्रक आणि इतर वाहनांमध्ये भरून सिकंदरा ट्रॉमा सेंटरमध्ये नेण्यात आलं. इतके मृतदेह होते की शवागार पूर्ण भरून गेलेलं. अखेर रुग्णालयाबाहेरच्या आवारात मृतदेह ठेवण्यात आले. तिथेच नातेवाईकांनी गर्दी केली होती. काही मृतदेहांची ओळख पटलेली तर काहींची ओळख अद्याप पटायची आहे. तिथंच पडलेल्या मृतदेहांच्या ढिगात जमलेल्या नातेवाईकांकडून आपल्या आप्तेष्टांचा शोध सुरू होता, तर आपल्या जवळच्यांना गमावलेल्या दुःखानं आक्रोश ऐकू येत होता. हा एक दिवस सत्संग होता आणि मंगळवारी सकाळी त्याची सुरुवात झाली. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी या घटनेवर शोक व्यक्त केलाय. मदत कार्याला गती देण्याच्या सूचनाही त्यांनी अधिकाऱ्यांना दिल्यात. याच संदर्भात पंतप्रधान मोदींनी देखील दुःख व्यक्त केलंय. आता आरोपीवर काय कारवाई होते हे पाहणं मात्र महत्त्वाचं आहे. Bureau report, Lokmat dot com.